सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा फक्त मुक्तागिरी न्यूज. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बांधकाम व्यावसायिकांच्या खर्चात आणि वेळेत बचत करणारा उत्तम दर्जाचा प्लांट म्हणजेच देसाई ग्रुपचा Mahindra readymix concrete plant.
Satara, Sangli, Solapur या सीमेवर देवापूर हे गाव आहे. या गावामध्ये 325 वर्षापूर्वीचे शंभू महादेवाचे मंदिर असून येथील युवकांनी यात्रेच्या पार्श्वभूमीवर या मंदिराचे डागडुजीचे काम हाती घेतले आहे. पाहूया ही बातमी.
सातारा, सांगली, सोलापूरच्या सीमारेषेवरील देवापूर हे गाव. याच गावाला प्राचीन इतिहासाची परंपरा आहे. इथे असणारे 325 वर्षापूर्वीचे हेमाडपंथी महादेव मंदिर महाराष्ट्रातील सर्वात मोठा नंदी म्हणून या मंदिराची ओळख आहे. दुर्लक्षित असणाऱ्या या मंदिराची डागडुजी व पुनर्जीवन करण्याचा येथील युवकांनी निर्णय घेऊन प्रत्यक्षात श्रमदानातून काम हाती घेतले आहे. देवापूरचे ग्रामपंचायत सदस्य शहाजी बाबर, कैलास कांबळे, तात्यासाहेब अवताडे, शांताराम जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांना ही श्रमदानाची कल्पना सुचली व ती त्यांनी युवकांच्या सहाय्याने प्रत्यक्षात उतरवली. राष्ट्रकूट राजघराण्यातील प्राचीन राजा मनाडक याने कुंतल देशात राज्य स्थापन केले. त्याची राजधानी होती मानपूर नगरी. सध्या राजेवाडीच्या तलावात स्थिरावली आहे. ब्रिटिश सरकारने इसवी सन 1873 साली राजेवाडी तलाव निर्माण करून मानपूर नगरीचे उरले सुरले अस्तित्व नष्ट करून टाकले. तथापि त्या ठिकाणच्या जवळच अद्याप शंभू महादेवाचे प्राचीन सुरेख मंदिर असून त्यात कोरीव कलेचा उत्कृष्ट नमुना असलेला नंदी पाहायला मिळतो. त्यास नांगरतास असे नाव आहे. प्रत्यक्ष पाहून मग मानपूर नगरीची कल्पना येईल. या मनाडक राजाचा देश माणदेश म्हणून पुढे प्रसिद्ध पावला असे काही इतिहासकारांचे मत आहे. मनाडक राजाने इसवी सन 375च्या दरम्यान राज्य केले. मानपूरचे राष्ट्रकूट राज्य इसवी सन 974च्या सुमारास मोडले. तेव्हापासून मानपूरचे अस्तित्व संपले. मनाडक राजाचा पुत्र देवराज राज्य करत होता. याच देवराज राजाच्या नावावरून देवापूर नाव पडले. देवराज राजाचा पणतू अभिमन्यू पुढे राजा गोविंद यांचे माणदेशात राज्य होते. माणदेशावर चालुक्य, शिलाहार, देवगिरीच्या यादवांचे राज्य होते. इतिहासाचे ते निनादले अवघे पडघम, टापांचे ते टपटप आवाज अन गगनभेदी ती दीर्घ तुतारी, चौघडा अन नौबत सारी उजळत राहिली अभिजात संस्कृती देवापूरच्या इतिहासाची ही पावनभूमी. प्राचीन मंदिरे ही पराक्रमाची साक्षीदार असून त्याचा इतिहास जपणे व पूर्वजांच्या पराक्रमाची गाथा आताच्या पिढीला समजावी या उदात्त हेतूने देवापूर तालुका माणमधील युवकांनी अनेक वर्ष प्रलंबित असणारे व म्हसवड परिसरासह अखंड माणदेशचे श्रद्धास्थान असणारे देवापूरमधील शंभू महादेवाच्या परिसरातील डागडुजीचे काम हाती घेतले आहे. मंदिराचे कठडे दुरुस्ती, बारावातील गाळ काढणे व वीज व्यवस्था, पाणी व्यवस्थापन, वृक्ष लागवड यासारखे अनेक मुद्दे घेऊन प्रत्यक्षात युवा टीम या कामी श्रमदान करत आहे.
देवापूरच्या सर्व समाजातील युवकांचा या विधायक कामाला हातभार असून त्यांचे इतिहासप्रेमी व परिसरातून कौतुक होत आहे. दक्षिण हिंदुस्थान प्राचीन काळी राष्ट्रकूटांची घराणी अनेक वर्ष राज्य करीत होती. त्यापैकी मनाडक राजा या ठिकाणी राज्य करत होता. त्यानंतर मनाडक पुत्र देवराज राजा या ठिकाणी राज्य करू लागला, म्हणून इथल्या पवित्र नगरीला देवापूर म्हणून संबोधले जाते. सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवर असणारे हे गाव असून या गावावर इसवी सन 375च्या सुमारास मनाडक राजाने राज्य केले होते. शासकीय निधीवर अवलंबून न राहता गावचे किंबहुना परिसरातील नागरिकांचे श्रद्धास्थान असलेल्या या प्राचीन मंदिराची डागडुजी करण्याचा युवा पिढीने घेतलेला निर्णय कौतुकास्पद आहे. अशा या इतिहासाची ठेव जतन करण्यासाठी युवक सरसावले आहे. श्रमदानाची चळवळ महाराष्ट्रभर फोफावत आहे. विशेष म्हणजे माण तालुक्यात युवक पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून जलसंधारणाचे काम करत आहेत, तर देवापूरचे युवक आपली ऐतिहासिक परंपरा व निसर्ग संपदा जपण्यासाठी एकवटले आहेत. सांगली, सोलापूर, सातारा यांच्या सीमेवर असलेल्या देवापूरमध्ये दुर्लक्षित असणाऱ्या प्राचीन हेमाडपंथी मंदिराची स्वच्छता, डागडुजीसहित वृक्षारोपण, पाणी व्यवस्थापन, वीज व्यवस्था, जलकुंडाचे पुनर्जीवन करण्याचे कार्य येथील युवकांनी हाती घेतले आहे. मूळ स्ट्रक्चरला धक्का न लावता बौद्ध, रामवंशी व मराठा समाजातील युवक केली महिनाभर दररोज या परिसरात श्रमदान करत आहेत व प्राचीन जलकुंडातील दबलेल्या पाण्याचा झऱ्यांना वाट मोकळी करून देत आहेत. महादेव मंदिरालगत असणारे आई जानुबाई मंदिर यांना विशेष पौराणिक महत्त्व आहे. या लोकसहभागातील कार्याला परिसरातील नागरिकही हातभार लावत आहेत. इथूनच पश्चिमेस 15 किलोमीटर अंतरावर धनगर समाजाचे आराध्यदैवत श्री नागोबा मंदिर आहे. त्या मंदिरातील नागोबा मूर्ती जलाभिषेक घालण्यासाठी इथल्या जलकुंड बारव चे काम पाणी नेले जाते. कालांतराने या बारवात पाणी नसल्याने ही परंपरा संपुष्टात आली. इथून पुढे मात्र हा बारव पाण्याने भरून वाहणार असल्याने ही बंद पडलेली प्रथा पुन्हा सुरू होणार आहे. महादेव मंदिर परिसरात हजारो एक गाळपेर क्षेत्र आहे. पावसाळ्यापूर्वी याच ठिकाणी देवापूर, हिंगणी व पळसावडे परिसरातील शेतकरी आपल्या रानाची मशागत व पेरणी करण्यासाठी येत असत. येथे ऐन उन्हाळ्यात रानाची मशागत केली जाते. मात्र तलाव परिसरात कुठेही पाण्याची व्यवस्था नसल्याने बैलगाडी घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांना व त्यांच्या मुक्या जनावरांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी या उदात्त हेतूने युवकांनी श्रमदानातून मंदिर परिसरात हातपंप बसवला आहे. या परिसरात मार्च महिना संपण्या अगोदरच तापमान 40 अंशापर्यंत पोहोचते. तसेच पाण्यासाठी पशुपक्षी व वन्यप्राण्यांची भटकंती वाढल्याने केवळ चिमण्या, मोर, बदक, पोपट व वानरे यासारखे अनेक पशुपक्षी ऐन उन्हाळ्यात पाण्यापासून मरणासन्न अवस्थेत असताना त्यांच्याही पाण्याची सोय व्हावी म्हणून येथील युवक झटत आहेत.
मार्च महिन्यात देवापूरमध्ये जानुबाई देवीची यात्रा असते. त्याचबरोबर महाराष्ट्राचे कुलदैवत शिखर शिंगणापूरची यात्रा असते. माणदेशच्या पूर्वेकडील अनेक गावातून शंभू महादेव भक्त आपल्या कावड्या घेऊन देवापूरच्या महादेवाचे दर्शन घेऊन शिंगणापूरकडे प्रस्थान करीत असतात. मात्र या कावड्या माघारी येतात तेव्हा त्या देवापूरच्या महादेव मंदिरा परिसरात मुक्काम करतात. त्यांना राहण्याची, पाण्याची व विजेची व्यवस्था होण्यासाठी इथले तरुण झटक आहेत. यामुळे भाविकांची गैरसोय टाळणार आहे हे मात्र नक्की. त्यासाठीच मंदिर परिसरात असणारी काटेरी झुडपे, गवत, ट्रॅक्टर व जेसीबीच्या सहाय्याने स्वच्छ करण्यात आला आहे. महादेव मंदिर परिसरात डागडुजीसहित निसर्ग संपदा जपण्यासाठी येथील युवकांनी पावसाळ्यात वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला आहे. गुलमोहर, करंज, जांभूळ, वडासहित सावली व प्राणवायू देणारे वृक्ष लावण्याचा तरुणांचा मानस आहे. त्यासाठी युवकांनी श्रमदानातून खड्डे व पाण्याची व्यवस्था करून ठेवली आहे. माणसांप्रमाणेच माणदेशातील पशुपक्षी ही दुष्काळाशी लढा देत आहेत. त्यामुळे पाण्यासाठी भटकंती करणारे पशुपक्षी, शेळ्या, मेंढ्या, वानर टोळ्या यांच्यासाठी स्थानिक नागरिकांनी किमान पाण्याची सोय केल्यास त्यांची होणारी तडफड थांबणार आहे. महादेव मंदिर परिसरात पाणवठ्याची सोय करून ऐतिहासिक वारशासहित प्राणीसंपदा जतन करण्याची मोहीम कौतुकास्पद आहे. विशाल माने, देवापूर, मान.